नमस्कार मित्रो, नवी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दी.बा.पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे यासंबंधी कृती समितीने आजची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीला माजी मंत्री आणि माजी खासदार जगन्नाथजी पाटील हे आमचे सल्लागार ते उपस्थित होते. जे डी तांडेल आणि ते सर्व मंडळी उपस्थित राहून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झाली. आपण सर्व पत्रकार आणि प्रसिद्धी माध्यम या ठिकाणी उपस्थित राहून विमानतळाच्या बाबतीत अधिक प्रसिद्धी देऊन दिबांचं नाव कसं या विमानतळ लागेल याबाबत निश्चित आपण चांगली माहिती द्याल आणि उप उपकृत कराल अशी मला आशा आहे. दिबांचं सारं आयुष्याचं तुम्हाला पट माहिती असेलच. एका साध्या खेड्यात जन्मलेला माणूस उरण पनवेलच्या मध्ये असलेल्या जासई गावी, वडील तिसरी चौथी शिकलेले, परंतु तिथे शिक्षकांनी त्यांना सांगितलं हा मुलगा अतिशय तल्लख आहे. त्यामुळे सातवीला वर्नाकल फायनल असताना अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून होता. पुढे हा अली पनवेल येथे शिक्षण घेतलं. मॅट्रिक तेव्हा अकरावी मॅट्रिकमध्ये अतिशय उत्तम गुणाने पास झाले आणि पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून ते B A L L B झाले. यानंतर ते गावी आले आणि वकिली सुरू केली, परंतु वकिलीत त्यांचा मन रमेना. सामाजिक बांधील म्हणून जाणीव झाली आणि त्यांनी वकिली क्षेत्र सोडून जनतेच्या प्रश्नासंदर्भात एक जागृती निर्माण करायला घेतली आणि त्यातून शेतकरी कामगार पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. तिथून लोकल बोर्डची निवडणूक लढवली, मोठ्या प्रमाणात निवडून आले. चार वेळा विधानसभा निवडून आले, एक वेळा विधान परिषद आले, विरोधी पक्षनेते झाले, पनवेल महानगरपालिकेचे नगराध्यक्षही होते आणि पुढे दोन वेळा खासदार झाले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी सन एकोणीसशे एकोणपन्नासपासूनच ठाणे जिल्ह्यातल्या जमिनी मोठ्या प्रमाणात संपादन केल्या गेल्या, परंतु भूमिपुत्र शेतकरी आहे तिथेच राहिला, त्याला काही न्याय मिळेना. आणि म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध नव्या मुंबई मोठ्या प्रमाणात नवी मुंबई वसवण्यासाठी जमिनी संपादन सिडकोकडून संपादन केले गेल्या. पण शेतकऱ्यांचं काय? प्रारंभी अशी त्यांची योजना होती, सर्व गावं उठवायची आणि सातारा सांगलीकडे घेऊन जायची आणि इथे नवीन मुंबई अशा प्रकारचे एक डेव्हलपमेंट करतात. आणि मग त्यांनी जनजागृती सुरू केली. अनेक शाळा कॉलेजेस त्यांनी काढल्या, त्याच्यामधून अनेक विद्यार्थी त्यांना मिळाले. बाबासाहेब आंबेडकरांचं एक मत होतं, शिका, संघटित संघर्ष व्हा, संघर्ष करा. नेमकं त्यांनी त्याच ह्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शाळा कॉलेजेस काढल्या, लोकांना शैक्षणिकदृष्ट्या प्रगती व्हावे यासाठी प्रयत्न केलं. आणि हा संपूर्ण सिडकोचा जे सिडकोने जे पंधरा हजार रुपये त्यावेळेला कबूल के केले होते एकरी द्यायचे, त्यानंतर चाळीस हजार रुपये त्यांनी ते अमान्य केले की ह्याच्यामध्ये आमचा शेतकरी पुनर्वसन होणार नाही, आहे त्या ठिकाणी गावं असावीच, पण त्यांच्या पुनर्वसनाची योजना काय? आणि या संबंधात त्यांनी लढा दिला. आणि नव्या मुंबईपासून तर संपूर्ण भागामध्ये एक साडेबारा टक्केचा नवीन पॅटर्न एक तयार केला. आणि त्या नव्या मुंबई साडेबारा टक्के याचा अर्थ शंभर गुंठ्याला साडेबारा, चाळीस गुंठ्याला पाच गुंठे अशी जमीन विकसित भूखंड द्यावं अशा प्रकारची मागणी केली आणि शरदचंद्र पवार साहेबांना असताना ते मान्य झाले. अर्थात या सगळ्या ह्याच्यामुळे संपूर्ण देशभर हा पॅटर्न तयार सुरू झाला आणि या पॅटर्नमार्फत संपूर्ण शेतकऱ्यांना न्याय मिळू लागला. म्हणजे ते त्याचे फाउंडर आहेत. यानंतर त्यांनी दुसऱ्या काही अशा वेगळ्या योजना घेतल्या, त्याच्यात ते यशस्वी झाले. पण ह्या आंदोलनामध्ये त्यांना खूप मारहाण झाली, रक्तबंबाळ झाले, अक्षरशः त्यांच्या अंगावर लोकं पडून होते तरी लोक मा त्यांना मा पोलीस मारहाण करत होते, पण त्याच्यापासून ते दूर झाले नाही. केम हॉस्पिटलला दोन महिने ते आजारी पडले, फुफ्फुसाचा दाह झाला, त्यांना त्रास इतका झाला, पण ते ध्येयापासून बाजूला गेले नाही. आणि मग चौऱ्याऐंशी सालीचं मोठं एक आंदोलन झालं. त्या आंदोलनात एकशे पाच हो त्या आंदोलनात एकशे पाचच ना रे पाच हो सॉरी त्या आंदोलनात पाच हुतात्मे गेले, अनेक लोक जखमी झाले. मला कल्पना आपल्या ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये दोन आपण वॉर्ड खाली करून घेतले होते, तिथे सुद्धा होते केम हॉस्पिटल, सायन हॉस्पिटल, इथे सगळे रुग्ण मी स्वतः मी प्रत्यक्ष ॲडमिट करून घेतले. दिघे साहेबांनी एवढंच सांगितले की बाबा हे सगळे रात कालपासून आंदोलनात उपाशी आहेत, थोडंसं करा. त्यांनी जैन मंदिरामध्ये सांगितलं आणि लोकांना चपाती भाकरी दिली. कारण नाईक गणेश नाईकांचं आपले आनंद दिघे साहेबांचा माझा स्नेहसंबंध होते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अशा प्रकार त्या क्रांतीमध्ये स्वतःला झोकून देणारे काही लोकांनी गावच सोडली होती. लहान लहान मुलं जी होती ती मुंबईला पाठवली नातेवाईकांकडे, कारण केव्हा काय होईल सांगताना इतकी भीती होती, पण लोक मात्र उतरत होते. त्या आंदोलनाचं नेतृत्व करणार हे आणि म्हणून आम्हाला स्वतःला असं वाटतं की एक पुरोगामी विचारांचा, बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, महात्मा ज्योतिबा यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन कार्यरत असणारा हा पुरोगामी विचारांचा माणूस, बहुजन समाजाचा राजा म्हणून आम्ही त्यांना समजत होतो. अशाचं नाव या नव्या मुंबईच्या विमानतळाला लावावं यासाठी आम्ही आंदोलन केलं. यासाठी अनेक बैठकाही झाल्या. म्हणजे विशेषतः उद्धव ठाकरे साहेब असतानाही बैठका झाल्या, परंतु शेवटच्या क्षणी मात्र उद्धव ठाकरेंचं सरकार जेव्हा अल्पमतात आलं त्यावेळेस त्यांनी मात्र स्वतःच्या वडिलांचं नाव बाजूला केलं आणि इथे नाव ठराव केला. पण तो तो ठराव दोन्ही सभागृहात होणं आवश्यक होतं, कारण कॅबिनेटमध्ये घेतलं पण सभागृहात होणं चर्चा होतं. म्हणून फडणवीस सरकार आणि शिंदे सरकारने त्या काळात दोन्ही सभागृहात हा ठराव मंजूर केला आणि राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवलं. यानंतर केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर आम्ही आमच्या शिष्टमंडळाने आम्ही त्यावेळेस सिंधिया हवाई वाहतूक मंत्री त्यांचीही भेट घेतली. त्यांनी सांगितलं त्यावेळेस की शक्यतो जर का राज्य सरकारने ठराव पाठवलेला आहे तर तो ठराव निश् मंजूर होईल असा आम्हाला आशावाद आहे, पण आम्ही घोषित करू शक शकत नाही कारण आमचा बॉस पंतप्रधान आहे. त्यानंतर आम्ही मोहोळ राज्यमंत्र्यांनाही भेटलो, त्यांनी सांगितलं की सकारात्मकदृष्ट्या संपूर्ण प्रस्ताव हा पॉझिटिव्ह झालेला आहे. आणि त्यानंतर तेलंगणचे खासदार आणि मंत्री कॅबिनेट काय नाव त्यांचं हा नायडू यांनाही भेटलो, त्यांनीही सांगितलं मला की हा शक्यतो हा ठराव मंजूर निश्चित होईल असा आम्हाला आशावाद आहे. हे पंतप्रधानांच्या कार्यालयात आता ते गेलेलं आहे. परंतु आज ह्या ठरावाला दोन वर्ष होऊन गेले, विलंब झाला. आमचं म्हणणं आहे की विमानतळ सुरू होण्यापूर्वी त्याची नोटिफिकेशन निघावी, किंबहुना कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आजच्या ह्या बैठकीमध्ये आमच्या सर्वसाधारण असं ठरवण्यात आलं. माननीय नाईक साहेबांची फोनवर चर्चा झाली, कपिल पाटलांची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं येत्या आठ दहा दिवसामध्येच आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं की तुम्ही आम्हाला पंतप्रधानांकडे भेट घडवून आणा. अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. आंदोलनाची दिशा कधी घेवा घ्यायची की ज्याला निगेटिव्ह काही तर निघेल त्यावेळेला घ्यायची. आज पॉझिटिव्हचं आहे, लोक लोक आहे संतप्त, लोक हजार लाखो निघतील, परंतु ज्यावेळेला पॉझिटिव्ह गोष्टी होत घडत असतील तर निश्चितपणे कुठेतरी आपण थांबलं पाहिजे. या भावनेने आजचं ह्यामध्ये निर्णय घेण्यात आले की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे ही बैठक घेऊन त्याच्यामध्ये काय सूर निघते, त्याच्यामध्ये काय आम्हाला आश्वासन दिलं गेलं हे पाहायचं आणि तदनंतर मिटिंग घ्यायची. पण चोवीस जूनला त्यांचा स्मृती दिन आहे, त्या स्मृती दिनाच्या निमित्ताने देखील आम्ही एकत्र बसून तेव्हा आम्ही अंतिम निर्णय घ्यायचा असं ठरलेलं आहे. तेव्हा आजच्या ह्या बैठकीमध्ये आम्ही आपणाला एवढंच सांगू इच्छितो की राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दालनात बैठक झाल्यानंतर जर बैठकच दिली गेली नाही तर निश्चितपणे वेगळा पवित्रा घेतला जाईल. पण बैठक दिली गेली आणि सकारात्मक गोष्टी दिल्या गेल्या तर मात्र आंदोलनाचा पवित्रा घेता येणार नाही. आणि म्हणून आजची ह्या बैठकीमध्ये यासाठी करता चर्चा बोलवली होती, कारण लोकांमध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे, गेले दोन वर्ष झाले आंदोलन नाही, कुठेही चर्चा नाही, नेमके काय? आणि म्हणून आजच्या ह्या संपूर्ण या बैठकीमध्ये तो आज चर्चाही झालेली आहे. हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात बैठक झाल्यानंतर आठ दहा दिवसांमध्ये ती बैठक व्हावी अशा प्रकारची विचारधारा आज झाली आणि त्या बाबतीत जे डी तांडेल आणि जगन्नाथजी पाटील हे सर्व मंत्री महोदय खासदारांची बैठक घेऊन मीटिंग निश्चित करतील आणि मग आमच्या कार्यकारिणीबरोबर बैठक आणि सर्व आमदारांच्या जे या आंदोलनात सकारात्मक जे आंदोलन होते सर्वपक्षीय आजी माजी आमदारांची एक बैठक राज्याच्या मुख्यमंत्र्यात होईल आणि त्यानंतर मग पुढील कार्यक्रम आखला जाईल अशी आज या ठिकाणी चर्चा झालेली आहे. मी सर्वांना विनंती करतोय की सकारात्मक दृष्टिकोनातून निश्चित मला मुख्यमंत्र्यांकडे काही आश्वासन मिळेल अशी आम्ही आशा धरतो आणि मग पंधरा तारखेनंतर आम्ही पुन्हा तुमच्या समोर येणार आहोतच. बोला.
विमानतळ सुरू व्हायच्या आधी नाव द्यायला पाहिजे असं वाटतं की नाही?
हो, आम्हाला असं वाटते की त्यांनी नोटिफिकेशन काढावं किंवा कॅ कॅबिनेट ठराव घ्यावा, ही आमची भूमिकाच आहे. कारण कॅबिनेट निर्णय घेतला नाही, नोटिफिकेशन नेलं तर विमानतळाचं नाव कसं होईल? म्हणून विमानतळाचं नाव देण्यापूर्वी त्यांनी नोटिफिकेशन किंवा कॅबिनेटचा निर्णय घ्यावा, ही भूमिका आमची कायम राहील.
तर इतके दिवस तुम्ही मागणी करताय आणि सगळं सकारात्मक आहे, घोडं कुठे अडलंय, प्रलंबित काय आणि अजून काय हालचाल पण नाहीये.
हां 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 त्याचं सांगतो. असं आहे की आम्ही मध्यंतरी हवाई वाहतूक मंत्र्यांना भेटल्यानंतर त्यांनी असं सांगितलं गेलं की ज्या दिवशी इथे लँडिंग होईल, उद्घाटन होईल, त्या दिवशी राज देशाचे पंतप्रधान येतील आणि त्यावेळेला ते घोषित करतील. पण घोषित करण्यापूर्वी आम्हाला कॅबिनेट आणि नोटिफिकेशन हे निघालं पाहिजे, भूमिका आहे.
दिशा तुमची पंधरा तारखेनंतर ठरलं का आंदोलन करायचं की नाही करायचं?
हा
पंधरा तारखेनंतर दिशा ठरेल तुमची.
हो, पंधरा तारखेनंतरच. कारण जर नोटिफिकेशन काढणार असेल आणि कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार असेल तर उगीचच मग लोकांना रस्त्यावर आणून केसेस करणं, कारण आता हजारो तरुणांवर केसेस झालेले आहेत, हजारो तरुणांवर केसेस झालेल्या. अर्थात सरकारने निर्णय घेतलेला की या केसेस आम्ही काढून घेतो, हा प्रश्न वेगळा. पण रस्त्यावर आणून उगीच कुठेतरी आपण गालबोट लावावं ही भूमिका नाही, कारण मी एका समाजवादी चळवळीतला आहे. त्यामुळे राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करून राज्य आपल्याला आंदोलन करायची नाही किंवा प्रसिद्धीसाठी आंदोलन केले केले गेले पाहिजे नाही, तर आपला जे हेतू आहे तो सिद्ध हो झाला पाहिजे, ही भूमिका आपली आहे.
मॅडम, सरकार सकारात्मक.